नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघणार आहोत बघा, येत्या काही दिवसामध्ये राज्यातील सोयाबीन बाजारभाव व आजचे बाजारभाव काय होते. सध्या राज्यामध्ये 5000 रुपये क्विंटल सोयाबीन बाजारभाव बऱ्याच मार्केटमध्ये भेटलेले आहे. त्याविषयीचा आजचा व्हिडिओ आहे. सर्वात आधी सुरुवातीला जे आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून किसान मित्र या चॅनलच्या माध्यमातून सोयाबीन बाजारभाव, त्याचबरोबर कांदा बाजारभाव व दूध व्यवसाय यांच्याविषयीचे नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ आपण टाकत असतो. सुरुवातीला जी पहिली बाजारपेठ आपल्याकडे आहे बघा, वाशिम. वाशिम या ठिकाणी आजचे बाजारभाव आहे 3000 रुपये, 3000 क्विंटल आणि सर्वसाधारण दर जे मिळालेला आहे 4500 आणि किमान दर जो त्या ठिकाणी मिळालेला आहे 5335, म्हणजे जास्तीत जास्त बाजार मिळालेला आहे 5335. त्यानंतर मंगळूर पीर या ठिकाणी आवक आलेली आहे 3021 आणि जास्तीची आवक जी आहे 4892 रुपये क्विंटल, म्हणजे 49 रुपये सरासरी या ठिकाणी बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतर जी पुढची बाजारपेठ आपण बघणार आहोत ती आहे बघा जालना. जालना या ठिकाणी 6244 क्विंटल एवढी आवक आलेली आहे आणि जास्तीचा दर जो या ठिकाणी आहे 4800, 4800 म्हणजे 48 रुपये आणि सर्वसाधारण दर 42 रुपये किलो या ठिकाणी मिळालेला आहे. कमीत कमी दर मिळालेला आहे 32 रुपये क्विंटल. पुढची बाजार समिती जी आहे कारंजा. कारंजा येथे 5000 क्विंटल आवक आलेली आहे. जास्तीचा दर होता 4245 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर 4075 सर्वसाधारण दर आणि किमान दर या ठिकाणी मिळालेला आहे 3800 रुपये. पुढची बाजार समितीचा विचार केला तर ती बाजार समिती आपल्याकडे आहे बघा, ती आहे सोलापूर. सोलापूरमध्ये आज बहुतेक ठिकाणी आवक घटलेली आहे. 363 किलो किंवा 363 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. पर किलो जर बाजार बघितला 4360 रुपये प्रति क्विंटल म्हणजे 43 रुपये किलो असा बाजार आहे. त्यानंतर सर्वसाधारण दर 4155 आणि किमान दर 4005 रुपये नोंदवला आहे. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. तुळजापूरला सर्वसाधारण दर आणि कमाल दर सारखेच होते. आज बाजार इथं स्थिर आहे 4225. येत्या काही दिवसामध्ये बघा आज बहुतेक ठिकाणी बाजार जो आहे 5000च्या घरात गेलेला आहे. येत्या काही दिवसात 50-55 रुपयेसुद्धा सोयाबीन मार्केट होण्याची शक्यता आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी लाईव्ह बाजारासाठी आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. सर्वसाधारण ॲव्हरेज दर जर बघितले तर आज 4100 रुपये बहुतेक ठिकाणी होते. सर्वात जास्त बाजारभाव कोरेगावमध्ये आज 4892 रुपये मिळाले आहे. सर्वसाधारण दर 41 रुपये. अहमदनगर 42, अमरावती 41, अंबड 39, आष्टी 38, बार्शी 41, चांदूर बाजार 38, चिखली 43, चोपडा 39, देऊळगाव राजा 40, धाराशिव 29, गेवराई 38, हिंगणघाट 36, हिंगोली 42, जालना 42 44, जळगाव 44, काटोल 48.92, लोहा 42, मलकापूर 35, मोर्शी 44, नागपूर 42, परतूर 41 असे सर्व ठिकाणी आज बाजारभाव बघायला मिळाले. राहता 41, सेनगाव 41, त्यानंतर तळोदा 42, वर्धा 40. आज हे महत्त्वाच्या शहरातील आजचे बाजारभाव होते. कोरेगावमध्ये बघा 4892 म्हणजे 49 रुपये सर्वसाधारण बाजार होता. त्यानंतर पुढचा बाजार जर बघितला राहता 4170, 4200 रुपये. त्याच्यानंतर सेनगाव.